काजूपाडयात नाल्यामध्ये सापडले नाळही न कापलेले बाळ, नगरसेवक पोचले तत्काळ. बोरिवली पूर्व काजूपाडा येथील लक्ष्मी निवास गणेश चौक या परिसरात लहान बाळ सापडलंय. त्याची नाळ देखील कापलेली नाहीये. असं वाटतंय की ते आत्ताच जन्माला आलेलं बाळ आहे. तेथील रहिवाशांनी तातडीने माजी नगरसेवक भास्कर खुरसंगे यांना माहिती देताच क्षणाचाही विलंब न करता त्या बाळाला तत्काळ दहिसर पोलिसांना कळवून जवळील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. नगरसेवक श्री भास्कर खुरसुंगे यांनी नागरिकांना या माध्यमातून आवाहन केलंय की याबाबत कोणालाही काहीही माहिती मिळाल्यास त्वरित संपर्क करावा. काजूपाडा येथून मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भास्कर नामदेव कुरसंगे, माजी नगरसेवक, काजूपाडा गणेश चौक लक्ष्मी निवास या ठिकाणी नऊ वाजून वीस मिनिटांनी एक लहान बाळ नुकतंच जन्मलेलं, ज्याची नाळसुद्धा कापली नव्हती, हे आम्हाला भेटलेलं आहे. आणि तत्काळ आम्ही त्या बाळाला घेऊन सावित्री ज्योतिबाई फुले रुग्णालय या ठिकाणी आम्ही त्या बाळाला घेऊन आलेलो आहे आणि पोलीस स्टेशनलासुद्धा आम्ही ताबडतोब कळवलं आणि आता बाळ सुखरूप आहे, चांगलं आहे. परंतु ज्यांना कोणाला या संदर्भात काही माहिती असेल, एखादी कोण बाई मुलगी प्रेग्नंट होती आणि आता त्याची डिलिव्हरी झालेली असेल आणि ह्याबाबत काही कोणाला कळलं तर कृपया आपण दहिसर पोलीस ठाणे या ठिकाणी संपर्क साधावा किंवा मला तुम्ही Bhaskar Namdev Khursange nine eight six seven one six nine seven five three या क्रमांकावर आपण मला कळवावं. आपलं नाव गुप्त ठेवलं जाईल आणि याबद्दल काही माहिती असेल तर कृपया आम्हाला आपण कळवा, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.